करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
टोप इथल्या दक्षिणवाडी परिसरातल्या मळ्यातल्या विहिरीत गेल्या चार दिवसापासून कोल्हा पडला असल्याचं इथल्या शेतकऱ्यांना दिसलं होतं. त्या कोल्ह्याला वनविभागाच्या वन्यजीव बचाव पथकाच्या आणि शेतकऱ्यांच्या अथक प्रयत्नांनी आज त्याला जीवदान मिळालं. गेल्या चार दिवसांपासून हा कोल्हा उदय गायकवाड यांच्या शेतात असलेल्या विहिरीत पडला होता. गायकवाड यांनी तिथल्या शेतकरी गणपती पाटील यांच्या सहकार्यानं त्या कोल्ह्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो कोल्हा विहिरीतल्या झुडपात जाऊन बसला होता. त्यानंतर शेतकऱ्यांनी वनविभागाशी संपर्क करत वन्यजीव पथकाला पाचारण केलं. त्या पथकानं विहिरीतल्या कोल्ह्याला बाहेर काढण्यासाठी विहिरीत पिंजरा सोडला. त्या पिंजऱ्यात तो कोल्हा गेल्यानं त्याला जीवदान मिळालं. यावेळी त्या कोल्ह्याला वनविभागाच्या वन्यजीव पथकाने नैसर्गिक अधिवासात सोडलं. वनविभागाचे अमोल चव्हाण, आशुतोष सूर्यवंशी, प्रदीप सुतार, मतीन बागी, विनायक माळी, ओंकार काटकर या वन्यजीव पथकाबरोबर इथल्या शेतकऱ्यांनी सहभाग घेत कोल्ह्याला जीवनदान दिलं. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.